छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील मंगेश साबळे हे सरपंच नेहमीच कोणत्या ना कोणत्या आंदोलनासाठी चर्चेत असतात. एखाद्या अधिकाऱ्याने पैशाची मागणी केली की पंचायत समितीसमोर पैशाची माळ घालून ते पैसे कार्यालयासमोर उधळणे, कधी अर्धनग्न होणं असे अनेक आंदोलनानं मंगेश साबळे चर्चेत असतात. असाच कालपासून भीक मागण्याच्या संदर्भातला व्हिडिओ व्हायरल होताना दिसतोय. या व्हायरल व्हिडिओ संदर्भात त्यांचं असं म्हणणं आहे की ते ज्या गावचे सरपंच आहेत त्या गावातील घरकुलाची बिलं काढण्यासाठी संबंधित इंजिनियर हे पैशाची मागणी करतायत आणि त्या संदर्भात त्यांनी वरिष्ठांना तक्रार केल्याचं या व्हिडिओत सांगतात. त्या इंजिनियरला लाचेची रक्कम देण्याकरता आणि मागितलेल्या रकमेची तरतूद करण्यासाठी मंगेश साबळे या बहुचर्चित असलेल्या सरपंचांनी चक्क अंगात फाटके कपडे घालून पाठीवर तोडकी मोडकी खुर्ची घेऊन चक्क फुलंब्री पोलीस स्टेशनमध्ये भीक मागण्याचा व्हिडिओ त्यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवरून व्हायरल केला.
हो.
हे बघा
नाही नाही मी सर मला हे बघा सर, मी पण समजून घेतो.
तुम्हाला मी समजून सांगू लागलो त्यांना, तुम्ही पत्रव्यवहार करा, त्यांना निवेदन द्या, काहीतरी हे करा, असं असं नका हे करू.
मी देतो ना सर, पैसे देतो ना त्यांना. तुम्ही चला माझ्यासोबत सर.
नाही नाही, कोण कोण पैसे मागतात ते त्याची पण त्याची पद्धत आहे.
ते इंजिनियर घरकुलवाला पैसे मागायला केली ना तक्रार, ऐकत नाही कोण कोण कुठं कुठं डोकं लावणार तो एकटा पंतप्रधान.
तुम्ही
इकडे देशाचे जवान मारायला लागले, हे यांना गोळ्या घालल्या पाहिजे. हे पैसे मागू राहिले शेतकऱ्याला,
हेच ना, तर तुम्ही त्याच्या प्रोसेसनुसार हे करा.
मग त्यांना अक्कल येत नाही ना ठिकाणावर त्यांची.
ऐका ना, त्यांना त्यांचे हे का त्यांना मला थोडी प्रोसिजर फास्ट करा, ते करतील फास्ट.
नाही मी सांगतो आहे, त्याच्यासाठी आलो इथं.
त्याच्यात काम काय तुम्ही
नाही नाही, ऐका तसं नका.
नाही सर, हे चुकीचं आहे.
ऐका ना, सध्या इथं आपलं हे करा. आता तुमच्या प्रतिक्रिया त्यांनी सांगितलेल्या आहेत, व्हिडिओ त्यांना करते ते
नाही सर मला हो घरकुलासाठी व्हिडिओला काल विचारा ना, फोन लावा ना व्हिडिओला, सांगेल ना तुम्हाला.
हे बघा, तुम्ही पत्र दिलेलं आहे त्यांना, काय पत्र दिलेलं आहे? तुम्ही आंदोलन करणार आहे असं पत्र द्या. काय
आंदोलन करतच नाहीये मी, भीक मागतोय सर.
हे गेवरा
भीक मागण्याचा गुन्हा असेल तर कोणता गुन्हा आहे? कलम तुमची लावा, भीक मागायची कलम सर.
ऐका ना,
भीक मागतोय एक सरपंच तुमच्या दालनात, लावा कलम तुमच्या फासावर द्या मला, गोळ्या घाला ना तुम्ही.
ऐका ना, गेवरा गेवरा काय काय का आपलं काय
भीक मागायची कलम तुमची सर, गोळ्या घाला तुम्ही.
चला, ऐका एक मिनिट,
येत नसतो मी, नाही मला धरून न्या तुम्ही, मी येत नसतो.
एक मिनिट, एक मिनिट ऐका तुम्ही.
तुम्ही इथं मला बसू तर द्या, तुम्ही बसू तर द्याल ना इथं हॉटेलवर बसू द्यायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
प्रोसेसनुसार करा ना. कुठं
माझा अधिकार आहे बसायला, पण विरोध आहे का तुमचा?
प्रोसेसनुसार हे करा.
मला बसायचंय, चहा प्यायची इथं या जीवनच्या हॉटेलवर.
कुठं कुठं बसायचं?
चल रे बसायचं मला.
ठीक आहे, हॉटेलवर बस, पण बाहेर इकडं तिकडं जर दिसलं ना तर आमचं नाही नाही गोळा नाही, आमचे
बसतो मी हॉटेलवर, दिवसभर बसतो. हा मला गोळ्या घाला, इकडं तिकडं दिसलं तर मला उडून टाका तुम्ही, इकडं तिकडं दिसलं तर.
सार्वजनिक सुव्यवस्था.
मग अशी कशी व्यवस्था आहे तरी?
अहो तुम्ही प्रोसेसनुसार त्यांना पत्र द्या ना, तुम्ही पत्र द्या, तुम्ही तुमचं कारभारचं असं आहे आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत.
कागदाला पैसे लावला का मग चालतं का व्यवस्था तुमची?
द्या भाऊ, दोन रुपये द्यायला लागले भाऊ, घे रे दोन रुपये. हा, एक रुपया इंजिनियरच्या नावानं द्या. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.